नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील शिंगोर्णी येथे भाजपच्या शाखेचे उद्घाटन लोकप्रिय दमदार आरोग्यदूत maji aamdar रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी लोकप्रिय दमदार आरोग्यदूत maji aamdar रामभाऊ सातपुते यांनी शिंगोर्णी गावच्या पाणी प्रश्नासह इतर विकास कामांसाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष sharad madane, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशदादा पाटील, बाजीराव काटकर, माळशिरसचे मंडल अध्यक्ष नितीन मोहिते, प्रमोद भैस, शिवराज पुकळे, राहुल मदने, सचिन पाटील, डॉक्टर समीर साठे, शिंगोर्णी शाखेचे अध्यक्ष mahadev kalel, उपाध्यक्ष balaso jadhav, कार्याध्यक्ष रतन आटपाडकर, सरचिटणीस दर्यापा गोडसे, सचिव बापू ऐवळे, खजिनदार नानासो गायकवाड, संघटक तानाजी मोरे, सहसंघटक निलेश जाधव, सदस्य बापूराव दगडे, संजय काळेल, ब्रह्मदेव जाधव, दिलीप धांडोरे यांच्यासह शिंगोर्णी गावातील अनेक मान्यवर शाखा उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी लोकप्रिय दमदार आरोग्यदूत maji aamdar रामभाऊ सातपुते यांचे हलगी वाजवून आणि फटाके फोडून जंगी स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी महिलांनी त्यांचे औक्षण केले. त्यानंतर लोकप्रिय दमदार आरोग्यदूत maji aamdar रामभाऊ सातपुते यांच्या शुभ हस्ते शिंगोर्णी येथील भाजपच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महादेव ऐवळे, धनाजी शिंदे, बाजी शिंदे, शहाजी शिंदे, गोरख मुंजे, संतोष शिंदे, तानाजी शिंदे, संतोष गोडसे, दत्तू काटकर, गणेश काटकर, निलेश जाधव, पिंटू जाधव, संभाजी जाधव, दत्तू जाधव, बापू दगडे, खंडू दगडे, काका मोरे, दादा दगडे, अण्णा पाटोळे, नंदू कुलकर्णी, संजय कुलकर्णी, शांताराम गुळवे, धनाजी जाधव, बाळू बोडरे, नेता चव्हाण, कृष्णा आटपाडकर, गौतम आटपाडकर, रामेश्वर जाधव, स्वप्नील कदम, सत्यवान कदम, विजय कदम, सोमनाथ गोडसे, रावसाहेब गेंड, महादेव खिलारे, सुभाष नरळे, दादा नरळे, doctor Nilesh Kamble, doctor Bhiva Shendge, doctor Shinde, advocate Satyajit Kalande, Pravin Waghmare, Sangram Dupade, दहिगावचे major Sachin Patil, अंकुश भैस, अनंत जामदार, संकेत देशमुख, निलेश पिसे, योगेश देशमुख, बबलू गोंजारी आदींसह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नूतन अध्यक्ष mahadev kalel यांनी आपण maji aamdar रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली शिंगोर्णी गावात पक्षवाढीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असून नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी प्रास्ताविक शहाजी पारसे यांनी केले तर आभार बाळासाहेब जाधव यांनी मानले.